सर्वांना दीपावली पहाटच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी नमस्कार, मी रोही तुमचं एकाहत्तरव्या व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज सकाळीच उठून उठून पहिल्या भाकऱ्या भाजायला बसले. तर सर्व कामं बाकी आहेत दिवाळीची. तुम्ही बोलायला तर फराळ फराळ तर पूर्णपणे बाकी आहे. आजच सुरुवात करणार आहोत. आणि म्हणजे काल थोडीफार केली, आज तळावाळायचं सगळी काही गोष्ट होणार आहे. आणि त्याचबरोबर शेतीची कामं होती, त्याच्यामुळे फराळाकडे दुर्लक्ष झालं. आणि आता तोंडावर आली आहे दिवाळी, तोंडावर म्हणजे उद्याच दिवाळी आहे आणि आता फराळ करायचा आहे. तर पटापट जेवण पण आवरायचं आहे, नाश्त्याचं सगळं सगळं बघायचं आहे. आणि आज मच्छी पण असेल ती पण साफ करायला जायची आहे. तसंच आज मॅच आहे, त्यामुळे मिस्टर काय टीव्हीच्या पुढ्यातनं हलणार नाही. काय
तशी पण टीव्ही दाखव, टीव्ही दाखव कमेंट वाचल्या होत्या.
होय, काय काय कोण कोणतरी कमेंट केली, नक्की टीव्ही आणलात ना. चला भाकरी भाजून झाली आणि आता मासे साफ करायला बसूया.
तर ह्या कर, जपून ह्या कर, वेळ लागल बा हाता बितात.
काय होय,
हातात काटा लागल, सांभाळ.
काय करू आता, करू की नंतर करू, कसं करू?
आताच करू कर लगेच. असाच टाक प चटणी असे फकीत मी टाकतो तसं.
काय ते फक्त टोमॅटो, लसूण
हा का आता लसूण टमाटा टाकून थो थोडंसं वाटप, जास्त नको.
वाटप
लय लय पातळ नको, म्हणजे थोडकंच असं सुकच कर.
चालेल, सुकच.
हं. लय पातळ नको पण थोडं.
आणि मग ह्याला डाळ बीळ काय करायची?
डाळ बीळ काहीतरी करायची नाही आहे ना काहीतरी आहे ना मग.
काय मसुराची? ठीक आहे चालेल, करूया.
नाही तर पिठी.
हा पिठी कोण खात नाही, एक दोघाच खातात आणि उगा तरी.
पिठी. आम्ही खाऊ ना पिठी, डाळ खाणारे डाळ खातील का? आहे ना.
हा हा बरोबर.
पिठी कर तू मस्तपैकी.
नको.
मोठी अजून अशी पाहिजे होती ना.
हम्म आणूया मोठी अजून. ही किती बत्तीस इंच ना? मग अजून
आउट आउट रे,
अजून अजून किती इंचची असते?
तुका बंद कर रे, आउट झाला विराट कोहली.
खराच खराच शी झिरोवर तो सुद्धा
चल बंद कर बंद कर बंद कर चल. आता काय मॅच बघण्यात अर्थ आहे? हे तुझ्यामुळे हा, तुला मोबाईल पकडायला माणूस पाहिजे ना, म्हणून तू रो रोकोला
नाही तसंच आहे. मी विराट कोहलीसाठी पनवते. मी जेव्हा मॅच बघू जाते ना, तो खेळत असतो ना.
तू रोकोला आउट केलायस.
तसली नको, ती तुमची झाली. आता पोरीच ठेवूया. आई खाऊ मी
हात नको तसा.
चवळी मावळा नाही खात मी.
मावरा नाही बरं.
चवळीची भाजी आणि आपली ह्याची चटणी खोबऱ्याची असं खाऊन झाल्याच्यानंतर शंकरपाळ्या करायला घेऊया. आणि आईंनी काहीतरी काजू वगैरे बारीक करून ठेवायला सांगितलंय, ते पण करूया सोबत. इकडे आता बऱ्यापैकी काजू बारीक केलेत मी आणि तेवढ्यात आई आल्या तर आईंनी बदाम बारीक करण्यासाठी घेतलं नाही. मंडळी आता काल इकडे शंकरपाळ्याचं पीठ मळून ठेवलेलं, तर संध्याकाळी आल्याच्या नंतरच मळलेलं रत्नागिरीवरून आणि नंतर मग कंटाळा आला म्हणून म्हटलं सकाळी करूया. आई बोलले राहतील राहील नरम हे पीठ, आता कडक झालं, आता बघू ते हळूहळू घेऊन कसं कसं करायला पाहिजे. तर आता तेच मळून थोडं थोडं लाटून शंकरपाळ्या करायला घेते पटकन. इकडे आता हे पीठ आहे ते खूपच ताट झालंय म्हणून छोटं छोटं घेऊन आता मळते. इकडे हळूहळू करते, आता डायरेक्टच करायला लागले, खूप वेळ लागतोय. मंडळी तुमच्याकडे काय सजेशन असेल तर सांगा, जर असं ताट पीठ झालं असेल तर नरम कसं करायचं. मला तर आता कष्ट करावे लागणार ह्या वर्षी, पुढच्या वर्षी केल्या केल्या करायला पाहिजे ते करणार.
तीळ कशाला टाकले त्याच्यात?
तीळ आम्हाला आवडतात खाताना. तीळ टाकत नाहीत पण आम्ही टाकतो, आवडतात म्हणून. घरगुती आहेत ना.
अरे ही बघ, ही बघ, तिला पॅन्ट घाल.
अरे थमाली
ए ठमे,
कुठे गेलेली?
हॅपी दिवाळी.
हापट पाय हातपाय हातपाय डुआय. चला मंडळी, वर्षातून एकदाच ही अशी फिरवण्याची वेळ येते, मजा करायची. मला खूप आवडतं ही अशी गाडी फिरवायला. मिस्टर काय गाडी चालवायला देत नाही म्हणून ही गाडी <laughs> चालवावी लागते.
अरे सरळ येऊ दे,
जाऊ देत, खायचेच पोटातच जाणार आहे.
तुझा वाकडा तिकडे येत आहे. पुढचा आता दुसऱ्या नेक्स्ट टाइम करशील मी द्या, मला द्या पुढचा खेपेस.
पुढच्या खेपेत सगळेच तुम्ही करायचे आहेत. आता मी फक्त हा
मी नाही सगळे म्हणजे असे ना, मग ते दुस कशावर ठेवणार, पण ठेवणार कशावर तोपर्यंत?
काय तोपर्यंत देतो तुम्हाला एक हे देत, एक हा ताट आणून द्या.
काहीतरी हे दे, असा सपाट पाहिजे असा काहीतरी. ताट नको, ता गोलटा असता मधी, हे असा फुगीर असता.
माझं ताट आहे ना जेवायचं, माझं ताट चांगलं आहे. फुल गोलटा बिलटा काय नाही.
हिंग
परातीत मी शंकरपाळ्या कापून ठेवल्या.
झिंग.
हा मग तुम्ही ठेवायला आणा काहीतरी.
हे बघ, मस्त की नाही? असे तिरके करायचे. तू तिरके कुठे केलाय?
हा तिरकेच करा तुम्ही, मला येत नाही.
हम्म. झाले हा.
हो एवढूशा आहे बघा, पीठ बघा किती आहे अजून, एवढा दुपटी नाही ह्याच्या.
तळणीवर कोण बसणार?
तळणीवर आई. आधी जेवण नको.
तीळ सगळं वर येतात.
हा
तीळ सगळं साठलंय त्याच्यात.
तीळ वरती येत आहेत ना लावलेले, आणि ते मध्ये मध्ये आहेत आलेत पिठात आहेत ते आहेत.
हम्म. ते आतमध्ये पिठात गेले तेवढेच, बाहेर चिपकले ते बाहेर गेले सगळे.
हम्म मस्त आलेत पण. चला अजून किती आहेत बघा, इकडे एक परात आहे आणि एवढीशे आहेत. होतील ना पटापट?
हम्म.
हा
ओके.
चालेल.
खावा आधी मग टीव्ही बघा. नुसते आपले टीव्ही भेटली तर टीव्हीच बघत बसत.
काय हालत झाले, नऊ विकेट गेल्या मेलस.
जाऊ दे.
दुसरा एक डबा असेल ना तिकडं, पिशवीत ते डबा आहेत का बघ.
मंडळी, आता इकडे मी गोळे तयार करून ठेवले आणि ताईंना बोलवलंय इकडे बनवण्यासाठी करंजा. तर तोपर्यंत थोडा वेळ म्हटलं आराम करूया, कारण आईंचं पण आता इकडे होत आलंय. झाले ना आता दोन तीन भाजणी होतील. तोपर्यंत म्हटलं थोडा वेळ जरा आराम करूया. आईंनी इकडे हे दाखवते, सारण पण मस्त रव्याचं बनवून घेतलं नाही आहे. तर फक्त आता मी गोळे आणि सारण आता लाटून फक्त भरायचेच आहेत आणि नंतर तळायचे आहेत. आता पटापट करू. ताई आल्याच्या नंतर ताईंना चारचा टायमिंग दिला आणि आता साडेतीन पावणे चार पण होत आले असतील, तर पंधरा वीस मिनटं जरा झोपते, थोडा आराम करते. मंडळी थोडं झोपून उठले आणि करंजा करायला बसणारच होते, तेवढ्यात भूक लागली तर म्हटलं जेवण घेऊया. आता पिठी भात आणि मस्तपैकी लोणचं घेतलंय, तर थोडं खाते आणि पटकन करंजा करायला बसते. मंडळी आता करंजा करायला बसलो. इकडे ताई येणार होते तर ताईंनी त्यांच्या जावेला पाठवलं नाही, आता त्या पटापट भरतायत. इकडे आरू काय कर <laughs> बदली का नाही येतील ना, येणार आहेत.
बदली कामगार.
आणि पाव ना
आणि ह्या कोण? हे बाल कामगार नाही मनाई येत,
बालकामगार नाही येतात.
चालत नाही. तू काय करतेस?
काय करू?
दाखव दाखव दाखव.
काय नाही, काय नाही.
तिने सूप एकदा बनवलेलं पिठाचं, नंतर काय, आणि तिला कंदील माहित नाही, म्हणजे तिला शाळेतनं वाटतं काहीतरी बनवायला सांगितलेलं आहे.
हम्म.
तर मला म्हणते मामी बनवून देशील काय देव, ते बाहेर लावलेलं आहे. नंतर ह्यांना विचारलं वाटतं ना, तुम्हालाच विचारलं ना, सांगितलं कंदील म्हणून.
तिला लगेच तोंडात येत नव्हता.
अरे पण बघून पण कंदील ना शब्द आठवत नव्हता दिवाळीचा.
आणि दुसरा कंदील कुठे आहे आपला?
आणा आता जाऊन मोठा कंदील,
तो छोटा कंदील कुठे आहे?
छोटा कंदील तो बघा बटर चाय पितोय,
काय?
पितोय पितोय
चाय पितोय.
बाई तुम्हाला चाय बी गो. काय आणलं मामान?
चाय पितोय
काय आणलं?
चाय पितोय.
मंडळी, तुम्हाला इकडे आई आणि ऋतिका दिसत असतील. तर पावसाचं थोडं चिन्ह झालंय म्हणून ते गेलेत सड्यावरती. इकडे नाचणा वगैरे काढून ठेवलेला आहे आणि भात काय आपलं ऊन पडल्यावरती ते जे पेंड्या लावलेल्या असतात त्याच्यावरती प्लास्टिक टाकलेलं असतं, ते काढलेलं असतं, ते परत घालायला गेले. ते रात्रभर पाऊस पडला तरी काही प्रॉब्लेम नाही. तर ते येतील तेव्हा आपले परत करायला लागतीलच. तोपर्यंत म्हटलं आपण सुरुवात करूया. वहिनी पण आलेल्या म्हणून म्हटलं सुरुवात करून घेऊया.
तू कसे माझं बोंब असतो कसे तरी बोंब.
इकडे आता मस्तपैकी आईंनी करंज्या तळायला घेतल्या आहेत. आम्ही तिकडे लाटून आणि पटापट भरून पण देतोय.
कुठे मच्छर ठेवते मला.
कची
कुठं मला खांद्याला म्हटलं.
तिथे वरती उठून बस जा, मग नाही चावणार.
ये इकडे, ये इकडे बाय, ये इकडं.
मग तिकडं पट्ट.
तर इकडे बघू शकता आई बेसनचे लाडू झाले पण बनवून. अजून कसले काय आई?
अजून कसले नाही.
अजून काय करूच आहे?
काय करशील तर कर, मला काय आता कंटाळा आला.
अजून <laughs> कंटाळा आलाय म्हणजे सगळा एका दिवसात कसं आटपलं होतं आटपलं.
तू काय?
सगळा भाजणीपासून सगळं तसंच होतं, त्यामुळे आईने खूप भाजलं नाही वगैरे. आम्ही फक्त काय आता हे बनवायचं फक्त प्रकार बनवतोय, नाही तर आईने सगळं भाजून भिजून बारीक करण्यापासून तर आईनेच केलं नाही मिश्रण तयार करून.
अरे काय होतच नाही तुमचा. झाल बाबा, झाला किती उशीर?
तुम्ही मदत केलात काय कशात?
मदत केलात म्हणजे मग काय राजापूरला जाऊन आता सामान काय नाही तर कोणी असा आणला नसता मग जाऊन लगेच आता.
का सामान किती सामानाची लिस्ट नेलेलं असतं आधी सांग.
ती ना आत्ताची नाही, आत्ता गेलो तर कुठे गेलो होतो मी? राजापूरनं जाऊन आलो म्हणून तुझा कंदील बिंदील आला ना.
हा, मग ते गेलेलं किती वाजता?
गेलो किती वाजता? तीन वाजता. आता वाजले बघ किती, सात.
हा, कंदील ते बनवत होतास की कसा काय?
मग कंदील म्हणजे पसंत करायला किती वेळ लागतो?
तर पसंत केलं तर आरू इकडे आण बघू तो कंदील. काय आणून आणून आणलं नाही तर दाखवतो कंदील आरू इथे.
माझी आरोहीची पसंत आहे ती.
नाही सांगितलं असतं.
हा, ह्याचा उगाच आपलं पकवलं ना मामा. हा बघा, आणून आणून हा कंदील आण. ओम शांती ओम. चला चला, हा धर आरू या पकड धर.
चल झाला टाइमपास झाला.
आम्हाला तुम्हाला काय काम नाही, आम्ही काम
काय काय आयटम झाले?
लाडू झाल्या, शंकरपाळ्या झाल्या, करंजा झाल्या.
कुठे लाडू कुठे आहेत?
त्या बघा आई भरतायत लाडू, नाही करंजा भरतायत.
लाडू कुठे आहेत? हे खाऊन बघतोय, पकड ह्याचं.
खायला नाही जायचंय, खायचं नैवेद्य दाखवल्याशिवाय खायचं नसतं लगेच.
काय काय नाही नाही पण बोल बाबा, राक्षसासारखा आला कॅमेरात, डोळे कॅमेरातच गेलेस. ते कमेंट्स येतात डोळे मोठे करते ती.
ते हे येतात डायरेक्ट.
काय खायचं नाही मग केलेले आहेत, कशासाठी केलेले आहेत?
खायचं नाही नैवेद्य, नैवेद्य दाखवल्याशिवाय खायचं नाही. आता डोळे मोठे होणार म्हणून डोळे बंद करून
नाही नाही नैवेद्य मला दिवाळीचं नैवेद्य मला समजत नाही काय.
सकाळीच उठून देवाच्या पाया पडतात आणि ते नैवेद्य दाखवतात त्या तुळशी.
नंतरच खायचं असतं, नियम आहे असा.
मग
मी ना मी खाणार आहे आता, कारण मला पाहिजे.
खावा,
मी खाल्ले काल.
मग अरुण पण खाल्ला
लहान पोरांना चालतं. तुम्ही काय लहान आहात?
बाबू, मग सगळ्यांना माहिती आहे
बाबू आहेस की? हम्म.
बाबूच आहे, बाबूच आहे ना.
मी खाणार. मग आमचा छोटा बाबू गेला कुठं?
छोटा बाबू कंटाळला, ह्याला आरूलाच बघायला गेलेला.
धर धर.
भारी रे, मोठा एकदम होता ना, खूप वेळ फिरला. मंडळी आता जेवण बिवण झालं आणि झोपायची तयारी करणारच होतो, तेवढ्यात ताईंनी चकलीचं पीठ आणून दिलंय. फक्त सगळं तयारी करून दिली आहे, फक्त आपल्याला क- बनवून ह्या चकल्या अशा हे करून तळायच्याच आहेत. त्याचबरोबर पप्पांनी मस्तपैकी इकडे लाइटिंग पण केली आहे. आणि कंदील कुणी लावला, तुम्ही की पप्पांनी?
कंदील लावला आम्हीच.
हा मस्त, आता भारी वाटतंय. आता फक्त रांगोळी बाकी आहे ऋतिका काढायची, बाकी सगळं झालंय. मंडळी रात्री चकल्या झाल्याच्या नंतर खूप लेट झाला आणि सकाळीच आता लवकर उठायचं होतं म्हणून जास्त काय दाखवलं नाही नंतर तळणी वगैरे, कारण पटापट मी काढता काढता आई तिकडे तळत होत्या. आणि नंतर आता पहाट झाले तर सर्वांना परत एकदा दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता सर्व माझी तयारी झाली आहे, मस्तपैकी उठण्याने आंघोळ केली आहे, वास पण मस्त येतोय. तर आता आधी तुळशीजवळ बत्ती लावून घेऊया.
या मंडळी फराळ खायला. कुडूम कुडूम.
दूध आहे, चाय नाही आहे. तर वाटतं चहा पित नाही आणि चहा पितोय.
चला तर मग मंडळी, आजचा व्हिडिओ खूप मोठा झाला असेल तर हा व्हिडिओ इथेच थांबूया, कारण एका दिवसात एवढे सर्व पदार्थ आम्ही बनवले त्यामुळे मोठा खूप झाला असणार. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता रोहीज लाईफचा एकाहत्तरवा ब्लॉग. आता भेटूया बहात्तरव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.